नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, उद्यापासून या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 20,000 रुपये जमा होणार आहे, अशी माहिती आपले राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 20,000 रुपये जमा होणार आहे या संबंधित संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. पहा मित्रांनो, राज्य सरकारने सोयाबीन कापूस उत्पादकांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये अनुदान देण्याबाबत कार्यपद्धती नुकतीच निश्चित केली. एका शेतकऱ्यांच्या नावावर 2 हेक्टर सोयाबीन आणि 2 हेक्टर कापूस क्षेत्र असेल तर एकूण 4 हेक्टर क्षेत्रासाठी 2 हेक्टरच्या मर्यादेत एकूण क्षेत्रासाठी 20,000 रुपये देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन पीक घेतलेल्या शेतकऱ्यांना सरकारने 2 हेक्टरच्या मर्यादेत हेक्टरी 5,000 रुपये अनुदान जाहीर केले होते. त्यासाठी राज्यातील शेतकऱ्यांना 4,194 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1,548 कोटी रुपये आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2,646 कोटी रुपये असे एकूण 4,194 कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. आणि मित्रांनो, कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी बैठकीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या तांत्रिक अडचणी या माहिती व महसूल विभागाच्या सहाय्याने तात्काळ सोडवून शेतकऱ्यांना येत्या 10 सप्टेंबरपासून म्हणजे मित्रांनो उद्यापासून अर्थसहाय्य थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्याचे निर्देश दिले आहे. तसेच कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्धा एकरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1,000 रुपये तर अर्धा एकरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये 5,000 अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. आणि मित्रांनो, कृषी मंत्री मुंडे साहेब यांनी ट्विटरवर पण ही माहिती अपडेट केली आहे. तर पहा मित्रांनो, कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी त्यांची ट्विटर अकाउंटवर काय माहिती अपडेट केली आहे तर पाहूया. सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीपोटी राज्य शासनाने जाहीर केलेल्या हेक्टरी 5,000 रुपये मदतीचे वितरण करण्यासंदर्भातील तांत्रिक अडचणी माहिती व महसूल विभागाच्या सहाय्याने तात्काळ सोडवण्यात येऊन येत्या 10 सप्टेंबरपासून म्हणजे मित्रांनो उद्यापासून पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान थेट वर्ग करण्याचे निर्देश आज झालेल्या बैठकीत दिले आहे. तर मित्रांनो, या अंतर्गत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1,548.34 कोटी रुपये तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2,646.34 कोटी रुपये असे एकूण 4194.68 कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, ही रक्कम म्हणजे कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये उद्यापासून ही रक्कम 100% वितरित केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.